नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपले Datta Chevle Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अशा एका मौल्यवान धातूबद्दल चर्चा करणार आहोत ज्याने की सोन्याला पण मागं टाकलं आहे. गेल्या 1 ते 1.5 महिन्यात चांदीच्या दरानं आकाशाला गवसणी घातली आहे. जी चांदी केवळ एक गरिबाचा अलंकार म्हणून ओळखली जायची, आता त्याच चांदीनं श्रीमंताच्या घरात जागाही बनवलेली आहे. आपण पाहतोय की चांदीचा दर आता जवळपास 1,90,000 म्हणजे 2 लाखाच्या घरातही गेलेला आहे. नेमकं काय कारण आहेत या दरवाढीची आणि या दरवाढीमुळं सर्वसाधारण माणूस किंवा गुंतवणूकदारांवरती त्याचा काय परिणाम होणार आहे आणि येणाऱ्या भविष्यात या चांदीचा दरवाढ काय राहणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती प्रथम असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारी योजनेबद्दल आणि महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला एकत्र उपलब्ध राहतील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्र हो, चांदीनं जो काही विक्रमी वाढ गाठलेली आहे ती आपण आकड्यानिशी ग्राफिक्सच्या माध्यमातून थोडक्यात पाहून घेऊया. नेमकं चांदी 1 सप्टेंबरला 1.5 महिन्यापूर्वी काय होता भाव आणि आज तो काय झालेला आहे. 1 सप्टेंबरला 1,26,000 भाव असलेली चांदी जी की सप्टेंबरच्या शेवटी शेवटी 1,51,000 पर्यंत गेली आणि त्याच्यानंतर ऑक्टोबरला 1.51 असणारं चांदी या महिन्याच्या सुरुवातीला जे की शेवटीपर्यंत याचा 16 ऑक्टोबरपर्यंतचा प्रवास 1,90,000 इतका झालेला आहे. म्हणजेच काय, तर या महिन्यातही वाढ झालेली आहे. आणि जर आपण मागील 1.5 महिन्याचा प्रवास जर चांदीचा पाहिला तर तब्बल 64,100 इतकी वाढ ही चांदीच्या दरात झालेली आहे. मग नेमकं ज्याने सप्टेंबर महिन्यात गुंतवणूक केली होती चांदीमध्ये, खरंच त्या गुंतवणूकदारांची चांदी ही झालेली आहे, त्यांना तब्बल 64,100चा किलो मागं फायदा हा झालेला आहे. मग आज जे चांदीची दरवाढ आहे किंवा जो भाव आहे 1,90,000चा किंवा 1900 रुपये तोळा, हे खरंच विक्रमी भाव मानला जाऊ शकतो. मग नेमकं आज आपण पाहूया की याचे कारण काय काय आहेत या भाववाढीचे. कारण क्रमांक 1, जागतिक आणि औद्योगिक मागणी. आपण पाहतो की सबंध देशभरात वेग वाढलेला आहे आणि त्यामुळं सोलर पॅनल असेल सोलर एनर्जीसाठी किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील EV वरती चालणाऱ्या, तर त्यांच्यासाठी ही चांदी हा एक महत्त्वाचा धातू मानला जातो त्यांच्या उपकरणं बनवण्यामध्ये. त्यासोबतच 5G technology जी आपण विकसित केलेली आहे त्यामध्येही चांदी या धातूचा उपयोग अत्यधिक केला जातो. त्यामुळे आता चांदी हे केवळ सोन्या किंवा अलंकारामधलं दागिना नसून हे इंडस्ट्रियल मेटल हे झालेलं आहे. त्यामुळे आता चांदीला अलंकारापासून इंडस्ट्रियल मेटलपर्यंतचा प्रवास हा केलेला आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जागतिक अनिश्चितता. जगात भूराजकीय तणाव आहे आणि आर्थिक अनिश्चितता वाढलेली आहे. त्यामुळं गुंतवणूकदारांसाठी एक सुरक्षित पर्याय म्हणून सोनं आणि चांदीकडे पाहिलं जातं. कारण देश आपसात युद्ध करतायत, कोणती आर्थिक परिस्थिती ओढवू शकते किंवा कुठली गोष्ट खाली जाऊ शकते, त्यामुळं गुंतवणूकदार सोनं आणि चांदीकडे एक सेफ किंवा हेवन म्हणून पाहिलं जातं. त्याच्यानंतर व्याजदरात कपात होणार आहे आणि सोबतच पैसा डॉलरच्या प्रमाणात हे कमकुवत जाणार आहे.
अमेरिकाच्या फेडरल बँकेने नुकतंच व्याजदर कपातीची घोषणाही केलेली आहे आणि अपेक्षा आहे की व्याजदर हे कमी होणार आहे. व्याजदर कमी झाल्यानं तिथल्या ज्या वस्तू आहेत, मौल्यवान धातू मोठा आधार मिळणार आहे. त्याचबरोबर रुपयाही कमकुवत होणार आहे. रुपया कमकुवत झाल्यामुळं आपण जी काही चांदीची आयात करतोय त्यामध्ये आपल्याला अतिरिक्त शुल्क भरावा लागणार आहे आणि हेही एक कारण आहे की आपल्याला चांदीचा भाव हा वाढत चाललेला आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य बसेल की आपली जी काही गरज आहे भारताची चांदीची वार्षिक ती आहे 7 ते 8 हजार टन इतकी, परंतु आपण जे उत्पादन आपल्याकडे भारतात केलं जातं ते 700 ते 800 टनच. म्हणजेच आपल्या गरजेनुसार आपलं उत्पादन हे केवळ 10%च आहे आणि उर्वरित 90% जी काही गरज आहे ती आपण आयात केली जाते. आणि अशा जर रुपया कमकुवत होत गेला तर भाव हा नक्कीच वाढणार. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे पुरवठा आणि मागणीमधला तफावत. जसं की आपण आपल्या भारताचंच उदाहरण घेतलं की आपल्याला जी मागणी आहे आणि जो पुरवठा आहे त्यामध्ये तफावत आहे, त्याचप्रमाणे इतर देशातही तोच कारण असल्यामुळं चांदीचा भाव हा वाढत चाललेला आहे. मग आता नेमकं आपण पाहूया की याचा सर्वसाधारण माणसावरती आणि गुंतवणूकदारांवरती काय परिणाम होणार आहे. आता परिणामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर या दोन घटकात आपल्याला विभागलं पाहिजे. पहिलं म्हणजे दुकानदारांवरती काय परिणाम होतोय आणि गुंतवणूकदारांवरती. दुकानदारांचे सर्वसाधारण माणूस सणासुदीच्या वेळेस सोनं किंवा चांदी खरेदी करायला जातो, परंतु यावेळेस चांदी खरेदी करायची असेल तर त्याच्या खिशाला चांगली झळ बसणार आहे. त्यामुळे तुम्हाला एका किलोला किंवा एका तोळ्याला तुम्हाला जवळपास 2000 रुपये आणि त्यापेक्षाही वाढवू शकतात इतके मोजावे लागणार आहे. आता गुंतवणूकदारांसाठी त्याचा आनंद साजरा करायचा की चिंता व्यक्त करायची हेही संभ्रमावस्था आहे, कारण ज्यांनी सप्टेंबरमध्ये गुंतवलंय तो नक्कीच विजय झालेला आहे, त्याची चांदी झाली आहे. परंतु आता ह्याचा भाव कितीपट वाढू शकतो का, हा भाव खाली येईल याची शाश्वती सांगता येत नसल्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये पण संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मग आता आपण पाहूया याचं भविष्य काय असणार आहे. शेवटी भविष्य सांगायचं झालं तर तज्ज्ञाचं मत असं आहे की जी की हरित क्रांती किंवा ग्रीन रेव्होल्युशन आहे आणि इंडस्ट्रीयल मेटल म्हणून याला ओळखलं जात आहे, तर ह्याची मागणी ही कायम राहणार आहे आणि वाढतच जाणार आहे. परंतु जर ह्याचं नेचर किंवा आपण जे चांदीच्या भावाचं प्रमाण जर बघितलं आहे, सोन्याच्या प्रमाणात जे काय जर तुलनात्मक वाढ जर केली बघितली तर चांदी ही कधीही स्थिर नव्हती. चांदीचा भाव हा चढ उतार होत आलेला आहे. त्यामुळं आज जरी चांदीने सोन्याला मागे टाकला असेल तर शाश्वती नाहीये की चांदी ही कायमच पुढे राहील किंवा वाढतच जाईल. त्यामुळे याही गोष्टीचा गुंतवणूकदाराने अभ्यास करूनच त्यामध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, चांदीचा भाव आणखी कितीपर्यंत वर जाऊ शकतो आणि त्यामुळं काय काय परिणाम हे सर्वसाधारण माणसांवरती होऊ शकतात? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबतही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.